नमस्कार मित्रांनो, मी Ramesh Shinde, export import consultant आणि कोच. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की येत्या संडेला म्हणजेच 14 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता ऑनलाईन वेबिनारच्या माध्यमातून मी तुमच्या समोर येणार आहे. या वेबिनारमधून मी तुम्हाला एक्सपोर्ट इम्पोर्टच्या संबंधित बरीचशी माहिती देणार आहे. एक्सपोर्ट इम्पोर्ट असं क्षेत्र आहे त्यामध्ये कुणीही येऊन काम करू शकतं. तुमच्याकडे बेसिक नॉलेज असेल आणि तुमची इच्छा असेल, मेहनत करण्याची तयारी असेल तर तुम्ही एक्सपोर्ट इम्पोर्ट क्षेत्रामध्ये स्वतःचा व्यवसाय उभा करू शकता. त्यासाठीच एक शॉर्ट वेबिनार, साधारणपणे 2 ते 3 तासाचा हा वेबिनार असणार आहे. या वेबिनारमध्ये मी तुम्हाला एक्सपोर्ट इम्पोर्ट व्यवसायासाठी लागणारे कागदपत्रे तसेच एक्सपोर्ट इम्पोर्ट व्यवसाय सुरू कसा करावा या संबंधित बरीचशी माहिती देणार आहे. तरी हा वेबिनार जॉईन करण्यासाठी मी तुम्हाला एक लिंक देणार आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पुढील माहिती मिळणार आहे. धन्यवाद.